तुम्ही काळजी करू नका, 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि
सध्या एकनाथ शिंदे यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. मागील 5 वर्षात राज्यात अभूतपूर्व घडामोडी घडल्या. चित्रविचित्र आघाड्या, युत्या राज्यातील जनतेनं पाहिल्या. आपण मत कुणाला दिलं आणि ते नेमकं कुठे गेलं असा प्रश्न मतदारांना पडला. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज राज्यात विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलंय. या मतदानानंतर विविध एजन्सीचे एक्झिट पोल्स येऊ लागलेत. काही सर्वेनुसार राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येऊ शकतं असा दावा केला जातोय, तर काहींनी महाविकास आघाडी सत्तेत येईल असा अंदाज वर्तवला जातोय. त्यातच आता शिवसेना फुटीनंतर विधानसभेत भाषण करताना एकनाथ शिंदे यांनी भाषण केलं होतं. त्यात माझ्यासोबत आलेल्या 50 पैकी एकही आमदार पडला तर मी राजकारण सोडून देईल असं विधान त्यांनी केलं होतं. सध्या शिंदे यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय.
अरे काय होईल उद्या, चिन्ह काय भेटणार? अरे बोल सोडा सगळं, आपण शिवसेना आहे, शिवसैनिक आहोत, जिथे लात मारू तिथून पाणी काढू. तुम्ही काळजी करू नका, 50 मधला एकही माणूस मी पडू देणार नाही. आणि भाजपचे जे लोक आहेत, जे 115, आम्ही दोघं मिळून 200 करणार. हा शब्द आहे या सभागृहामध्ये. आणि ते नाही केलं तर आम्ही गावाला शेती करायला जाईल. शेती शेती.
Bureau report, Maharashtra news 24.